माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सहा लाखांचे वीज बिल थकल्याने जेऊर तालुका करमाळा येथील ग्रामीण रुग्णालयाची वीज कट करण्यात आली. येथील कामकाज मागील पंधरा दिवसांपासून अंधारातच सुरू आहे. एखादा रुग्ण गंभीर परिस्थितीत आला तर त्याचा उपचार कसा करायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला असून या निमित्ताने आरोग्य विभागाचा नियोजनशून्य कारभाराचे दर्शन होत आहे. जेऊर ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र एकाच ठिकाणी आहेत. जेऊरसह परिसरातील वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरून लोक या ठिकाणी उपचारासाठी येतात. कोरोना काळापासून या रुग्णालयाचे वीज बिल थकीत होते. त्यामुळे महावितरणाने पंधरा दिवसांपूर्वी रुग्णालयाचे वीज कनेक्शन कट केले. दिवसा रुग्णालयातील सेवा नियमितपणे सुरू असून रात्री उपचारास अडचण येत आहे. दरम्यान रुग्णालयाचा वीज पुरवठा पूर्ववत न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशाराही शहराध्यक्ष अतुल निर्मळे यांनी दिला आहे. तर वीज पुरवठा पूर्ववत करण्याबाबत वरिष्ठांकडे पाठपुरावा सुरू असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन गुंजकर यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.